चिकन दम बिर्याणी बनवत असताना बऱ्याच जणांना असं वाटतं चिकन नीट शिजेल की नाही, आपण जो भात बनवणार आहोत बिर्याणीसाठी तर तो भात नीट शिजेल की नाही, किंवा बऱ्याच जणांना असं वाटतं की बिर्याणी खूप कोरडी होते, तर कोरडी होऊ नये म्हणून काही टिप्स मी सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari and Momमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. आज आहे नवीन वर्षातला पहिला दिवस आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर काल एकतीस डिसेंबर झाला आणि आम्ही काही सेलिब्रेट केला नव्हता, तर आज आम्ही नवीन वर्षाची सुरुवात छान छान अशी रेसिपीने करणार आहे आणि तुम्हाला छान छान अशी मटनची रेसिपी, बिर्याणीची रेसिपी तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला मी बिर्याणी कशा प्रकारे बनवते आज तुमच्याशी डिटेल शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
बऱ्याच दिवसापूर्वी मी चिकन दम बिर्याणी मा माझ्या चॅनेलवरती अपलोड केली होती. आज आपण बनवत आहोत हैद्राबादी चिकन दम बिर्याणी. त्यासाठी मी कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. इथं खडा मसाला घेतलेला आहे, तांदूळ पण घेतलेला आहे. मी अर्धा के जीप्रमाणेच मी बिर्याणी बनवणार आहे, अर्धा किलो चिकन आणि अर्धा किलो बिर्याणी. तर मी हे अर्धा किलोचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही प्रमाण तुमचं वाढवू शकता. तर इथं मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर मग मी सगळा खडा मसाला जो आहे तो पाण्यामध्ये टाकलेला आहे आणि त्यानंतर परत पुन्हा एक उकळी काढली आणि त्यामध्ये आता हे बिर्याणीचा जो राईस आहे ना तो त्यामध्ये मी घालते आहे. बिर्याणीचा राईस मी धुवून थोडासा कोरडा करून घेतलेला आहे आणि त्यानंतरच मग मी पाण्यामध्ये सोडलेला आहे. तर आता हे एकत्र करून घ्यायचं म्हणजे खडा मसाला पूर्ण तांदळाला लागला जाईल. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ पण टाकणार आहे, कारण आपण नंतर पुन्हा बिर्याणीमध्ये सुद्धा मीठ वापरणार आहोत, त्यामुळे इथे थोडं कमी वापरलं ना तरी चालतं. त्यानंतर मी अर्धा लिंबू घेतलेला आहे. अर्धा लिंबू मी आता ह्या पाण्यामध्ये पिळणार आहे. पाण्यामध्ये लिंबू घातल्याने काय होतं, भाताचा जो ओरिजिनल कलर आहे तो तसाच राहतो आणि चवसुद्धा बदलत नाही, यासाठी मी लिंबाचा वापर करते. लिंबू इथं पिळून झाल्यानंतर आता हे छान असंच उकळत ठेवणार आहे आणि जवळजवळ आपल्याला हा राईस ऐंशी ते नव्वद टक्के शिजवून घ्यायचा आहे, जास्तीत जास्त करून ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा. तर आता मी मॅरिनेट करायला पण ठेवणार आहे चिकन. तर चिकनमध्ये मी दही वापरलेलं आहे आणि चिकनमध्ये मला दही फार आवडतं, कारण चिकन दम बिर्याणी जेव्हा आपण बनवतो त्यावेळेस दह्याचा वापर नक्की करा, खूप छान बिर्याणी होते. दही आता बी चिकनला मी सगळं लावून घेणार आहे. ह्यामध्ये तुम्ही आलं लसूण पेस्टसुद्धा वापरू शकता. तर इथं मी सुहानाचा बिर्याणी मसाला घेतलेला आहे, हाच वापरते मी बिर्याणी बनवताना, खूप छान टेस्ट येते. आणि त्यानंतर मग मी आता हा सगळा मसाला इथं मी मॅरिनेट करायला चिकन ठेवलेला आहे त्यामध्ये मी घालणार आहे. जवळजवळ मी तीन चमचे मसाला इथं वापरलेला आहे. तुम्हाला जसं तिखट हवं आहे तसं तुम्ही मसाला वापरू शकता. मला थोडं झणझणीत लागतं त्यामुळे मी घरचासुद्धा मसाला वापरणार आहे. घरचा मसाला मी घेतलेला आहे अर्धा चम्मच, तो पण मी दाखवते, घरी बनवलेला आहे हा. आणि याची पण रेसिपी मी माझ्या चॅनेलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही जाऊन नक्की बघू शकता.
तर घरचा मसाला अर्धा चम्मच टाकल्यानंतर चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. तर अर्धा चम्मच मी मीठ घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हळदसुद्धा वापरणार आहोत. आणि जेव्हा तुम्ही कांदा टोमॅटोमध्ये ग्रेव्ही करताना त्यावेळेस तुम्ही वापरले हे मसाले तरीसुद्धा चालतात, पण मी जेव्हा मॅरिनेट करते ना त्यावेळेस हे सगळे मसाले टाकते. त्यानंतर मग मी हळद वापरलेली आहे एक मोठा चमचा. त्यानंतर मग मी तेल वापरलेलं आहे. तुमच्याकडे तूप असेल तर तुम्ही घालू शकता, पण मी इथं तेलाचा वापर केलेला आहे मॅरिनेट करताना. खूप छान मॅरिनेट होतं अशा प्रकारे जर तुम्ही मॅरिनेट केलं तर. आता हे सगळं हाताने एकत्र करून घेणार आहे, जेणेकरून मसाले सगळे चिकनला लागले जातील. चिकनला सगळे मसाले मी लावल्यानंतर आता हे जवळजवळ मी अर्धा ते पाऊण तास असं सोडून देणार आहे, जेणेकरून मॅरिनेट खूप छान प्रकारे होईल. त्यानंतर मी पुन्हा एक कढई ठेवलेली आहे दुसऱ्या गॅसवरती. कढईमध्ये मी तेल टाकणार आहे आणि तेलामध्ये आता मी जो बरिस्ता बनवायचा आहे ना तो दाखवते मी कशा प्रकारे बनवते. तर बरिस्ता बनवण्यासाठी मी मोठे मोठे दोन कांदे चिरून घेतलेले आहेत आणि आता बरिस्ता करून घेणार आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये हे उभे लांबट चिरलेले कांदे ह्यामध्ये घालायचे आणि छान असं परतून घ्यायचं. कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, जास्त जाळायचा नाही आहे, नाहीतर मग कडवट चव लागते कांद्याची. फक्त गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे आपल्याला, पुढे दिसेलच तुम्हाला. हे छानपैकी असा कांदा आता मऊ पडलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि त्यानंतर मग हे असंच बराच वेळ लागतो जेव्हा आपण बरिस्ता बनवतो त्यावेळेस कांदा तळायला. तर इथं ऐंशी ते सत् सत्तर ते ऐंशी टक्के राईस शिजलेला आहे आणि तो पण मी तुम्हाला हाताने तोडून दाखवते. तर आता ह्यामधलं पाणी सगळं ड्रेन करून काढणार आहे. आणि तुम्हाला हे खडे मसाले नको असतील ना तर तुम्ही हे सुद्धा काढू शकता, कारण ना जेव्हा आपण बिर्याणी खातो ना त्यावेळेस दाताखाली येतात, त्यामुळे तुम्ही हे मसाले काढून टाकू शकता. तर मी तसेच ठेवलेले आहेत कारण त्याचा सुगंध फार छान येतो म्हणून. तर आता ह्यामधलं सगळं पाणी मी ड्रेन करून घेतलेलं आहे आणि इकडे कांदा पण तोपर्यंत तळतो आहे आणि कांदा छानपैकी असा आता गोल्डन ब्राऊन झालेला आहे आणि हा कांदा आता मी काढून घेणार आहे. ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला जास्त कांदा जाळायचा नाही आहे, नाहीतर मग बिर्याणीची चव पूर्ण बिघडून जाते आणि चविष्ट लागत नाही. तर आता मी कांदा काढून घेतलेला आहे. त्यानंतर पुन्हा एका कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकणार आहे कांदा. पुन्हा एकदा मी कांदा चिरलेला आहे बिर्याणीसाठी. जेव्हा आपण जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ना ते थोडंसं चाळीस ते पन्नास टक्के फक्त आपण वाफलून घेणार आहोत दम बिर्याणीसाठी. नाही जरी चिकन शिजवून घेतलं तरीसुद्धा दम जेव्हा आपण देतो त्यावेळेस चिकन आपोआप शिजतं, चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर इथं मी थोडंसं शिजवून घेणार आहे. आता कांदा मी घातलेला आहे तेलामध्ये, कांदा छान असा परतून घेते.
कांदा आपल्याला एकदम मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी मोठे मोठे दोन टोमॅटो घेतलेले होते पिकलेले, ते पण मी लांबट चिरून घेतलेले आहेत आणि ते पण आता तेलामध्ये घातलेले आहेत. हे पण छानपैकी असं मऊ पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो छान असा मऊ पडेपर्यंत परतलेला आहे मी. त्यामध्ये आता मी घालणार आहे पुदिना आणि कोथिंबीर. पुदिना आणि कोथिंबीर भरपूर प्रमाणामध्ये घाला, बिर्याणीसाठी खूप छान टेस्ट येते. कोथिंबीर एक वेळ घातलेली नाही ना तरीसुद्धा चालते, पण पुदिना हा बिर्याणीसाठी लागतोच, त्याच्यामुळे तुम्ही पुदिना वापरू शकता. तर इथं पुदिन्याचा वापर मी खूप जास्ती केलेला आहे आणि खूप छान लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने बिर्याणी. त्यानंतर मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते असंच त्या कांद्यामध्ये टोमॅटोमध्ये मी सोडून देणार आहे, जेणेकरून चिकन छान शिजलं जाईल. कारण ह्याला आपण सगळे पूर्ण मसाले वापरलेले आहेत, मसाले लावलेले आहेत. प्रत्येक वेळी मी माझ्या चॅनेलवरती वेगवेगळ्या पद्धतीने बिर्याणी अपलोड केलेले आहे, शेअर केलेले आहे तुमच्यासोबत. तुम्ही कोणत्या प्रकारे करता मला नक्की सांगा. मी वेगवेगळ्या पद्धतीने ट्राय करण्याचा प्रयत्न करते आणि तेच तुमच्यासोबत आज शेअर करते आहे. हे छानपैकी चिकन असं परतून घेतलेलं आहे मी आणि आता ह्याच्यावरती मी ताट ठेवणार आहे आणि एकदम गॅसची फ्लेम लो ठेवणार आहे आणि चाळीस ते पन्नास टक्के शिजवून घेणार आहे. चाळीस ते पन्नास टक्के शिजून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता वाफ निघालेली आहे आणि पाणी पण खूप छान सुटलेलं आहे. आता त्यामध्ये आपण ड्रेन केलेला तांदूळ आहे ना, तो तांदूळ आपण ह्याच्यामध्ये वापरणार आहोत, कारण मला दम द्यायचा आहे. आपण बनवतो आहोत हैद्राबादी चिकन दम बिर्याणी. तर इथं मी सगळा तांदूळ घेतलेला आहे ड्रेन केलेला आणि तो आता चिकनच्या वरती मी थर लावून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला दम व्यवस्थित देता येईल. तर पूर्ण जो तांदूळ आहे तो ह्याच्यामध्ये मी टाकलेला आहे. अर्धा किलो तांदळाची खूप जास्ती प्रमाणामध्ये बिर्याणी होते. ह्याच्यामध्ये पाच ते सहा लोकं आरामात जेवू शकतात एवढी बिर्याणी नक्कीच होते. आता माझ्या भरपूर दिवसाच्या अंदाजानुसार मी तुम्हाला सांगते आहे. तर आता हे छानपैकी असं आता दम लावण्यासाठी भात व्यवस्थित मी हाताने पसरून घेते आणि त्याच्यानंतर वरून आपण टाकणार आहोत जो बरिस्ता मी केलेला आहे तो बरिस्ता खूप छान प्रकारे तळला गेलेला आहे. तुमच्याकडे काजू असतील ना तुम्ही वापरू शकता, पण हैद्राबादी चिकन दम बिर्याणीमध्ये मी काजू वापरत नाही. काजू काय होतं नंतर मऊ पडतात आणि मग ते क्रिस्पी लागत नाही, त्याच्यामुळे मग मी वापरत नाही. त्याच्यानंतर तुम्ही पुदिना वापरू शकता आणि कोथिंबीर वापरू शकता, आवडीनुसार आहे तुमच्या. आणि त्याच्यानंतर मग हा फूड कलर आहे, तुम्ही फूड कलर वापरू शकता बिर्याणीसाठी. इथे मी फूड कलर घेतलेला आहे येलो कलरचा आणि तो टाकलेला आहे. त्याच्यानंतर मग मी दम देण्यासाठी इथं पिठाचा वापर करते. मी गव्हाचं पीठ मळून घेतलेलं होतं, एकदम जाडसर असं म्हणजे एकदम कडक पीठ मळून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर कढईचे जे काट आहेत ना, तुम्ही कोणत्याही पातेल्यामध्ये करा, कुकरमध्ये करा किंवा मग कढईमध्ये करा, तुम्हाला तुमच्याकडे जे भांडं अवेलेबल असेल ना त्याच्यामध्ये करा. आणि नंतर जेव्हा तुम्ही दम देताना त्यावेळेस असं पीठ लावायला अजिबात विसरू नका. आणि दम अजून एका प्रकारे देतात, जेव्हा तुमच्याकडे कोळसा असेल ना, कोळशावरती तूप घालूनसुद्धा दम देतात, पण माझ्याकडचा कोळसा संपलेला आहे, त्याच्यामुळे मी आता पिठानेच दम देऊन ही दम बिर्याणी बन बनवते आहे. जर तुम्ही कोळशाचा दम दिला ना तर एक नंबर बिर्याणी लागते आणि अशी ही बिर्याणी खूप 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 टेस्टी होते. तर आता पीठ लावून घेतलेलं आहे मी आणि एकदम पॅक बसेल असं झाकण ठेवणार आहे आणि एकदम असं म्हणजे हवा बाहेर गेली नाही पाहिजे, वाफ बाहेर गेली नाही पाहिजे, अशा प्रकारे आपण झाकण लावून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर मग वाफ बाहेर जाऊ नये म्हणून मग मी खलबत्तासुद्धा ठेवलेला आहे. तर आता जवळजवळ पंधरा मिनिटे मी ठेवली होती अशीच बिर्याणी आणि बिर्याणी आपली रेडी झालेली आहे. मी तुम्हाला खोलून दाखवते. पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय खूप छान प्रकारे राईस शिजलेला आहे. चिकनचा सुद्धा स्मेल खूप छान येतोय, एकदम छान कुक झालेलं होतं आणि बिर्याणीला कलरसुद्धा छान आलेला आहे. तर आता मी तुम्हाला बिर्याणी चमच्याने दाखवते, किती छान दिसते. एकदम लेअरनुसार आलेले आहे. व्हाईट भात वेगळा, येलो भात वेगळा, मसाल्याचं लेअर वेगळा आणि चिकनचा लेअर वेगळा. खूप छान बिर्याणी झाली होती. तर तुम्हाला ही पूर्ण बिर्याणीची रेसिपी कशी वाटली? हैद्राबादी चिकन दम बिर्याणी बनवलेली आहे मी नवीन वर्षानिमित्त. आम्ही एकतीस डिसेंबरला सेलिब्रेट केलं नव्हतं, त्याच्यामुळे मग आज सेलिब्रेट सेलिब्रेट केलेला आहे आणि चिकन दम बिर्याणी बनवलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ह्याची रेसिपी मला सांगायला अजिबात विसरू नका. आणि आजपासून आपल्या चॅनेलवरती फक्त आणि फक्त रेसिपीचेच व्हिडिओ येणार आहेत, पाहायला अजिबात विसरू नका. खूप छान छान रेसिपीचे व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आता परीचा रिव्ह्यू ऐकूया आपण. परीला कशी वाटली बिर्याणी? तिला खायला दिलेली आहे कारण तिची खूप फेवरेट आहे, दादाची खूप फेवरेट आहे, त्याच्यामुळे मग मी बनवलेली होती आणि तिला तर फार आवडलेली आहे. तर तिच्या तोंडून ऐका आता तिचा रिव्ह्यू.
छान ना? ओके.
पीस पण छान आहे आणि भात पण छान झालाय.
नवीन वर्षानिमित्त आम्ही हैद्राबादी चिकन दम बिर्याणी बनवलेली होती. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा माझ्या चॅनेलला.